Hi friends, welcome to Sams Kitchen. Friends, कमीत कमी साहित्यातली जास्तीत जास्त चवीची आणि सगळ्यांच्या आवडीची अशी पारंपरिक आळूची वडी आपण ही रेसिपी आज करत आहोत.
फ्रेंड्स, आज आपण ना खास नैवेद्यासाठी आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी दोन गड्ड्या आळूच्या वडीचे जे पानं असतात, अगदी छोटीशी असतात, ती घेतलेली आहेत. त्यानंतर मी काय केलं आहे, दोन्ही बंचेसची पानं काढून त्याची मागची देठं काढून स्वच्छ धुवून ती पानं पुसून ठेवलेली आहेत. असे दोन बंचेस तयार केले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पीठ लावायचं आहे. तर एक पेस्ट तयार करणार आहोत आपण. एका बाउलमध्ये डाळीचं पीठ, गोडा मसाला, चवीप्रमाणे मीठ, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्या पद्धतीने लाल मिरची पावडर, दोन चमचे इथे आपण आहे ना चिंच गुळाची पेस्ट टाकलेली आहे, किंवा विकतसुद्धा आहे ना मिळते ना चिंच गुळाची चटणी, ती पण तुम्ही टाकू शकता. थोडंसं पाणी घालून आपण त्याची अशी पेस्ट करणार आहोत, जशी आपण आहे ना व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशी, फार पातळ करायची नाही. आता त्यातला एक बंच घ्यायचा, त्यातलं मोठं पान घ्यायचं, मोठ्या पानांपासून ते लहान पानांपर्यंत प्रत्येक पानाला असं पीठ स्प्रेड करून घ्यायचं. त्यानंतर जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आहे ना रोल करून घ्यायचा. सेम दुसऱ्या बंचचा पण आहे ना आपण असा रोल करून घ्यायचा आहे. इकडे आपले दोन रोल तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडला काय करायचं, एका पातेल्यात पाणी ठेवायचं उकळायला आणि त्याच्यावर आपण जी चाळणी ठेवणार आहे त्याला आपण आहे ना तेल ग्रीस करून घेणार आहोत. त्यानंतर पाणी उकळलं की त्याच्यावर ही चाळणी ठेवायची, चाळणीत दोन रोल ठेवायचे, झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर एक पंधरा ते वीस मिनटं छानपैकी आहे ना वाफवून घ्यायची ही आळूची वडी. त्यानंतर मग गार करून ती जी आळूची वडी आहे त्याचे पीसेस कट करायचे. तुम्हाला जेवढे जाड पातळ पाहिजेत तसे, पण माझं तर म्हणणं आहे की आहे ना पातळ पीसेस जरा कट करा, म्हणजे काय होतं की ते खायलाही छान दिसतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे ना फ्राय पण छान होतात आणि कुरकुरीतही लागतात. आता आपण आहे ना दोनच चमचे तेल इकडे वापरलेलं आहे एका पॅनमध्ये, मस्त गरम करून घ्यायचं. त्यात ना मोहरी, हळद, हिंग आणि भरपूर असे तीळ घालायचे आणि स्प्रेड करायचं. असा जर तुमच्याकडे पॅन नसेल तर आपला जो पोळीचा तवा असतो त्याच्यावर चक्क आहे ना छानपैकी फ्राय करून घ्यायचं क्रिस्पी. त्यानंतर लो फ्लेमवर आपण मस्त दोन्ही साईडनी आळूवडी छान फ्राय करून घ्यायची. तर अशा पद्धतीने नैवेद्यासाठी आळूवडी आपली तयार झाली आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी तर खरंचच फार उपयोगाचा आहे हा व्हिडिओ. तुमच्या जवळचे जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्याबरोबर शेअर करा. Thank you.